आपण उभे आहोत आता शिरूर लोकसभा मतदारसंघात. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कुणाची? राष्ट्रवादीची. दोन्ही उमेदवार राष्ट्रवादीचे आहेत. हवा कुणाची? शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव नाही, शेत शेतमालाला भाव नाही, तरी तुम्ही आढळराव म्हणजे
याच्यात काय सांगतो तुम्हाला, याच्यात काय झालं माहिती आहे, शेतकऱ्यांचं पारंपरिक पीक जी घ्यायची ती लोकांनी बंद केली आणि सगळं सर्रास सगळे कांदा करायला लागले. पहिला बाकीच्या राष्ट्रांमध्ये कांदा होत नव्हता, आता सगळीकडे कांदा होतो. सगळीकडे तुम्ही फक्त कांद्यावरच विषय घ्यायला आले तर तो होणार नाही. ते
नाही, कार्याची कांद्याची निर्यात बंदी ठेवल्यामुळं कांद्याचा बाजारभाव राहिला नाही, शेतकऱ्यांचा अक्षरशः उपासमारी चालू झाली. तुम्ही त्याबाबत काय कमेंट देता?
शेतकऱ्यांनी याच्यात बदल करायला पाहिजे. कांद्याचं किती वर्ष चालले, काँग्रेसच्या राजवटीपासून कांद्याचं चाललेलं आहे. मग कांदा फक्त कांदा जगात देशामध्ये कांद्याचं, मी काय बोलतो,
नाही, नगदी ऐका ना, कांदा आहे नगदी पीक आहे, काय कांदा नगदी हे पीक असल्यामुळे शेतकरी घेतात.
नाही नाही नगदी पीक असलं तरी काय नाही, तुमच्याकडे सगळेजण सर्रास जर नगदी पीक घेणार असेल, उत्पन्न तेवढं झालं तर कांद्याचे बाजार पडणारच आहे.
Cool down, cool down, cool down, cool down.
तुम्ही जर
ऐका ना, कोणत्या शेतमालाला बाजारभाव आहे सांगा ना.
कुठल्याच शेतमालाला म्हणजे आता गावाला बाजार आहे पस्तीस रुपये गावाला बाजार आहे, भुईमुगाला दीडशे रुपये बाजार आहे, मग ते काय करते नाहीत लोक.
शेतकऱ्यांनी गहू भुईमुग करावा असं
हा, आपली पारंपरिक पिकं कुठली होती? आपल्या इथं पारंपरिक पिकं कुठली होती? आता करतात का कोणी? मग त्याच्यात होणार बदल, हे होणार ना. तुमच्याकडे उत्पन्न जेवढं जास्त होणार तेवढे बाजार भाव खालीच राहणार, मागणी तेवढी कमीच राहणार ना. तुमच्याकडे उत्पन्न कमी झालं, तुम्ही विभागून पिकं करायला पाहिजेत. आता युपीमध्ये त्या पद्धतीने पिकाचे सर्वे चाललेले आहेत, प्रत्येक तालुक्यात याच्यामध्ये विभागून पिकं केली जातात, त्यांच्या पिकांना बाजार मिळतो, आपल्याच पिकाला बाजार का नाही मिळत?
दादा यांचं म्हणणं आहे का शेतमालाच्या शेतकऱ्यांनी पिकाचे बदली केले पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी आता पिकवायचं जर सोडलं, कांदे तर सगळेच खातात. मग शेत तुम्हाला नोकरदार वर्गाला अं, दर महिन्याला महागाई भत्ता मिळतो, तरी पण तुम्ही विकत घेऊन खातानी अं, तुमचं बोंबाबोंब आहे. मग शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे हे बी सरकारने सांगितलं पाहिजे का बुवा आम्ही याला आणू अं, हमी भाव देऊ, मग ते पिकवू आम्ही. हा, ते सरकारने अं, हमी द्यावा.
म्हणजे ज्याला ज्याला हमी भाव आहे, हमी भाव असलेला पिकवा असं तुमचं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांनी सांगा का बुवा हे पीक आहे तुम्ही घ्या, तुम्हाला हमी भाव देतो आम्ही, आम्ही ते पीक घेऊ.
दादा यांचं म्हणणं असं आहे, शेतकऱ्या सरकारने ठरवावं.
नाशिवंत माल ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिट दोन मिनिटं ऐका तुम्ही, त्यांचं मी ऐकलंय ऐकलंय पण सांगतो तुम्हाला, नाशिवंत मालाला कुठलाही सरकार तुम्हाला बाजारभाव देणार नाही.
ऐका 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 त्यांचं म्हणणं ऐका एक मिनिट, तुम्ही त्यांचं म्हण हा मग त्यावरच सांगा तुम्ही काय म्हणता. अहो शेतमाल हा सगळा नाशवंतच आहे, म्हणजे बाजार भाव मिळणार नाही.
हो, मग नाशिवंत तुम्ही त्याच्यात बदल करा,
अहो बदल ऐका ना, हमी भाव कोणता? त्यांचं म्हणणं काय आहे, जो शेत शेतमालाला हमी भाव असेल तो पिकवायला ठेव.
हमी भाव मिळणारच नाही. तुम्ही बा, बाकीचे तांदूळ, गहू, बाजरी ह्या गोष्टी म्हटलं तर याला हमी भाव मिळू शकतो, पण जो माल आज काढून जर आठ दिवसात नाही विकला तर त्याला त्या मालाला हमी भाव मिळणार नाही. हे कोणतंही सरकार आलं तरी, याच्या अगोदर सत्तर वर्षात का नाही काँग्रेसने दिला हमी भाव कांद्याला?
दादा दादा तुमचं काय म्हणणं आहे?
आताच का तुम्ही हमी भाव मागताय?
यांनी जे सांगितलं हे तुम्हाला मान्य आहे का?
हे मला मान्य आहे यांनी सांगितलं ते, पण ते ते म्हणतायत का बुवा याला गव्हाला बाजार राहणार आहे किंवा बाजरीला बाजार, याला बाजार. मग सरकार कांदा पिकवायलाही सांगतंय एका दृष्टीने, मग तुम्ही परत आवक करताय इकडून तिकडून, हे चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे. सरकार कुणाला सांगत नाही कांदा पिकवा म्हणून. तुम्ही पिकवताय, तुम्हाला सोपं पडतंय म्हणून तुम्ही पिकवताय.
नाही सांगत, नाही सांगत.
सरकार कुणाला सांगत नाही कांदा पिकवा म्हणून.
अहो शेतकऱ्याचे बी पैसे झालेच पाहिजे ना. कांद्याचे दोन रुपये व्हायला लागले का तुमच्या पोटात लगेच दुखतंय, त्यांनी काय करायचं भाऊ?
अरे आम्ही
शेतकऱ्यांनी काय आत्महत्या करायच्या का मग?
कुणाच्याही पोटात दुखत नाहीये. शेतकऱ्यांनी पिकं पारंपरिक पिकं करीत राहावी, त्याला बाजार मिळत जातील.
झालेच पाहिजे.
तुम्ही
हा पारंपरिक सरकार एकीकडे सांगताय का तुम्ही वेगवेगळं उत्पन्न काढा, आणि आता हे सांगतायत का बा पारंपरिकच घ्या.
आधुनिक
शेतकरी सरकार सांगताय का तुम्ही बुवा चांग म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने पिकवायचा प्रयत्न करा. मग काय केलं पाहिजे सरकार
दादा,
वेगवेगळे पीक, हा
शेतकऱ्यांनी?
तुम्हीच काय म्हणणे?
बरोबर आहे, वेगवेगळे पिकं काढायला सांगतात, पण सगळ्यांना कांदाच काढायला सांगते काय सरकार?
अहो कांदा थोडी काढते, दुसरे पण पिकं आहेत ना, त्यालाही कुठं हमी भाव आहे.
मग मग
फ्लावर घ्या, कोबी घ्या.
त्यांचं म्हणणं आहे का कोणतंही पीक घेतलं तर हा हमी भाव नाही, तुम्ही त्याच्याकडे काय सांगता?
मी तुम्हाला तेच सांगितलं, नाशिवंत माल जो असेल त्याला इथून पुढे कुठलंही सरकार येऊ द्या तरी तो बाजार भाव देऊ शकत नाही. बस, हा, ही टिकाऊ माल आहे.
आता आपल्याकडे दुधाचा एवढा तुटवडा असून पण दुधाला बाजारभाव मिळत नाहीये चांगल्या पद्धतीने.
ते नाही ना विचारलं, विचारलं पाहिजे ना, विचारलं पाहिजे.
हा, दुधाला बाजार भाव. अरे दूध काय ढवल क्रांती कुणी आणली? शरद पवारने आणली. आतापर्यंत का त्या गवळ्यांचे प्रॉब्लेम आहेत? हा, पंचेचाळीस रुपयांनी किरकोळ लोकांना दूध देता आणि ते अठ्ठावीस रुपयांनी शेतकऱ्यांना गवळ्यांकडून दूध घेता आणि बाहेरच्या लोकांना पंचेचाळीस रुपयांनी देतात. मग मधला फरक कोण खातो? हा, मग हे एवढ्या दिवसामध्ये एवढ्या दिवसामध्ये हा
नाही नाही, सर्वात महत्वाचं मला एक सांगा, महाराष्ट्र मला मला एक सांगा, महाराष्ट्रात आतापर्यंत
या ना दादा, बसा बसा बसा.
आता बाईट झालीच आहे.
दूध संघ कोणाच्या ताब्यात आहेत?
अजून कोण आहे गे?
सगळे राष्ट्रवादीच्या ताब्यात, बरोबर? तुम्हाला राष्ट्रवादीला पुळका आहे ना शेतकऱ्यांचा फार मोठा, का शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी जगला पाहिजे.
ठाकरे साहेब बसा. ये ना पुढं फॉर्मला ये ना.
एका शेतकऱ्यांनी इथं पिकवलेलं दूध, माझं दूध आज संघात घातलं तर अठ्ठावीस रुपयांनी घेतलं जातंय, माझा भाऊ पंचेचाळीस रुपयांनी मुंबईला घेतोय.
ते अरे ये ना.
एका लिटरला खर्च किती असा? मग तुमचे मधले पैसे जातात कुठं? आणि मग शेतकऱ्यांना उगाच सांगायचं election आलं का मग शेतकरी आठवतो सगळ्यांना, जाणता राजाला.
पण आता तो युतीचं सरकार आहे, युतीचं सरकार असताना भाव दुधालाही नाही, त्याच्यावर तुम्ही
अहो आता युतीचं सरकार सत्तर वर्षाची घाण करताना तुमच्या मोठ्या भावांनी सगळं कर्ज करून ठेवताना तुम्हाला जर घर ताब्यात दिलं तर तुम्हाला किती वरलं? लगेच दोन महिन्यात तुम्ही जागेवर आणणार का?
दादा, त्यांचं म्हणणं आहे का मोठ्या भावाने कर्ज केलं तर छोट्या भावाने कसं निर्णय करायचं, काय सांगा?
त्यांनी लगेच दोन महिन्यात तुमच्याकडून ही कसली अपेक्षा तुमची? तुम्ही एकाच
जादूची कांडी आहे का?
काय चौपन्न लाख कोटी कर्ज होतं सत्तर वर्षात, या दहा वर्षात दोन लाख दहा हजार कोटी कर्ज आहे.
आता काहीच नाहीये.
हे तुम्हाला सांगायला नको आहे मी.
अहो पण तुम्हाला रिफंड किती मिळालाय?
ह्या दहा वर्षामध्ये यांनी एवढ्या कंपन्या विकल्या गव्हर्नमेंटच्या कंपन्या विकूनही सुद्धा भारताच्या
रिफंड मिळालाय तर आपलेच टॅक्सचे पैसे घेऊनच रिफंड दे ना.
शेतकऱ्यांना दिलाय ना, पहिलं काय येत होतं?
डोक्यावर दोन लाख दहा हजार रोटी कोटी कर्ज आहे, हा कुठला प्रकार?
पहिले काय येत होतं?
आणि सत्तर वर्षात काय नाही केलं, दहा वर्षात सगळं झालं.
सगळं झालं, रोड झाले,
आणि ते
बरं, मला
अहो
दळणवळण
अण्णा एकच
तुम्ही चुकीचं
दळणवळण दळणवळण
म्हणायचं अजून.
चुकीची माहिती देत आहे.
अण्णा दळणवळण चांगली झाली, मिलिटरी सुसज्ज झाली.
एवढा मोठा प्रोजेक्ट झालाय आज बाहेर बाहेरच्या देशात, अहो ऐका ना, बाहेरच्या देशात आपल्याला खाली पाहायला लावत होतं, त्या माणसानी मा- मान ताट करायला शिकवली.
याच्या अगोदर मिलिटरी अशी होती की चार दिवस सुद्धा भारत सरकार युद्ध करू शकत नव्हतं. आज तर भारत सरकारला बाकीचे हो
हो माऊली, हो
तुम्ही वैयक्तिक
हा
मी
थांबा थांबा थांबा.
तुम्ही
तुमच्याकडे येतो, तुम्ही आ- तुमच्याकडे आल्यावर बोला. एक
हा
नाही, त्यांना सांगतो.
दोन मिनिटं थांबा ना, मी बोलतो ना, तुम्ही तुम्ही असं काय करताय?
ओके ओके.
भारत सरकारला चार दिवस सुद्धा युद्ध करायची कॅपॅसिटी नव्हती. आज भारत आज भारत देशाकडे कोणी डोळे वर करून बघत नाही. ही सगळी किमया मोदीची आहे.
नको ते उगाच आपल्याला नाही नको आता.
आज दळणवळण सुधारलं, तुमच्या माला इकडून तिकडून
नाही, मला जे
पण मोदी सरकारने हे जे काही विरोधक होते त्यांच्यावर ईडीची धाड टाकायला सुरुवात केली आणि मोदी आल्याच्या नंतर
माझा होंगे अठ्ठावीस निघाला.
ऐकू याच्या
धुलाई मशीन असल्यासारखं
हा, एक
हा
स्वच्छ केलं, याबाबत काय सांगाल?
क्लीन चिट का भेटते त्यांना?
हा ईडी तुमची बोल तुम्ही बोलताय ईडीची धाड टाकायला सुरुवात केली.
मी म्हणतो नाही, आरोप केले जातात.
बरं का अण्णा? ओ अण्णा,
आरोप करू, हे आरोप
एक मिनिट, एक मिनिट,
माझं काय म्हणणं आहे,
अण्णा, हे आरोप चुकीचे आहेत अण्णा, हे आरोप चुकीचे आहेत. एवढं खाल्लेलं आहे त्यांनी, ते पैसे येतात ना बाहेर.
बरं खाल्लेलं आहे तर मग मग मोदीकडे गेल्यावर त्यांना क्लीन चिट का मिळते?
ते
खाल्लेलं आहे ठीक आहे, मग मोदीकडे गेल्यावर क्लीन चिट का मिळते? शरद पवार म्हणजे अजित पवार सत्तर हजार कोटीचा घोटाळा आहे, अजित पवार गेले तिकडं, त्यांना क्लीन चिट का मिळाली?
ही सुद्धा शरद पवारची खेळी आहे. बघा तुम्ही विधानसभेला आहे ना, हे लोक परत तिकडे जाणार, हे वाचवायसाठी.
म्हणजे शरद म्हणजे शरद पवारच खेळी करतो, मोदी काय गोटे खेळतो का? मोदी गोटे खेळतोय का? शरद पवार हे करतो. मग भाजपकडे गेल्यावर जेवढ्या जेवढ्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना क्लीन चिट का मिळते?
वॉशिंग पावडर आहे.
हा, कुठली याची वॉशिंग पावडर आहे मोदींकडे?
त्यांचं म्हणणं आहे का वॉशिंग पावडर आहे, याबाबत काय सांगा?
वॉशिंग पावडर नाही, हे लोक तिकडे जातात पक्षामध्ये स्वतःच बचाव करण्यासाठी.
बरं, आरडायचंच यांनी आणि परत क्लीन चिट पण यांनीच द्यायची. म्हणजे आपल्या पक्षात आला का एकदम धुतल्या तांदळासारखा एकदम शुभ्र.
वा वा, इकडे घ्या आता.
हा, हे का पण
असं असं होणार नाहीये,
हो, इकडे आले पदाधिकारी आले.
एक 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 तुतारी पाहिजे खरंच.
असं पण होणार नाहीये. त्यांचे त्यांना पण धुवूनच काढले जाणार नंतर, पण त्यांचा पण
म्हणजे नंतर म्हणजे आता त्यांना संगती घ्यायचं, सरकार स्थापन करायचं आणि नंतर मग लात मारायची.
हो ही आता ही आतापर्यंत शरद पवारची हीच खेळी झालेली आहे.
नाही नाही, आता मग तुम्ही म्हणताय हे तुम्ही मोदींच चाललंय.
आणि मग त्यांच्यावर हे बुमरँग त्यांच्यावरच उलटणार आहे, हे बुमरँग त्यांच्यावरच उलटणार आहे.
अरे बाईट द्या रे तुम्ही, आपसात नका भांडू, बाईट द्या.
आतापर्यंत काँग्रेसने ज्या पद्धतीने राजकारण केलेलं आहे त्याच पद्धतीने करावं लागते.
आपली बाईटच अशी आहे ना, त्याच्यामुळं घोळ होतो, आपलं बोलणंच असं आहे.
बीजेपीमध्ये समाविष्ट झालेत, मग ते अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, यांच्या कालांतराने यांचा यूज अँड थ्रोचा वापर होईल असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.